काय करावं? विचारानं देहाचा निरास करावा. काय करावं? प्रक्रिया विचारानं देहाचा निरास करावा. मी देह नाही हे समजून घ्यावं. मग देह कुणाचा आहे? मी जर देह नाही तर देह कुणाचा आहे? देह तो पाचाचे झाले, हे कर्माचे गुणे गुंतले, भव तसे चाकी सुधले जन्म मृत्यूच्या. देह कुणाचा आहे? panchamahabhuta नी बनलेला आहे. आकाश, अग्नी, तेज, वायू, जल या panchamahabhuta नी बनलेला आहे शरीर. हे कर्माचे गुण, भव तसे चाकी सुधले जन्म मृत्यूच्या. हे काळा नळाचे तोंडी घातली लोणी या चिवंडी, माशी पाक पाकडे तव हे सरे. माशीला पंख पडपडायला जेवढा वेळ लागतो तेवढ्या या शरीरामध्ये उत्पत्ती स्थिती लय, उत्पत्ती स्थिती लय हे चाललंय. वरवर बघता आपल्याला हे शरीर कसं स्थिर दिसतं, स्थिर दिसतं. एखाद्याला विचारलं तुमचं वय काय, तर सांगल सत्तर पंच्याहत्तर. मग किती तारखेला तो म्हातारा झाला सांगता येईल काय आपल्याला? सांगता येणार नाही. ते जे परिवर्तन आहे ते प्रत्येक क्षणाला चालू आहे, प्रत्येक क्षणाला चालू आहे. जेव्हापासून जन्म झाला त्यावेळीपासूनच ते शरीरामध्ये प्रक्रिया चालू आहे. फक्त ती एवढ्या वेगानं चालू आहे त्यामुळे ते आपल्याला दिसत नाही. एखाद्या पाण्या नदीच्या काठावर उभा राहावा आणि म्हणावं काल मी याच पाण्यात आंघोळ केलतो. वास्तविक तो ज्या पाण्यामध्ये त्यांना आंघोळ केली ते पाणी कधीच निघून गेले. आता प्रत्येक क्षणाला तिथं पाणी नवीन आहे. तसं हे मी शरीर, हे मी शरीर म्हणूपर्यंत हे शरीरामध्ये बदल झालाय. ते प्रत्येक क्षणाला शरीर वेगवेगळं आहे, नवीन आहे. उत्पत्ती स्थिती लय, उत्पत्ती स्थिती लय हे चालू आहे. हे शरीर आपलं नाही, या शरीरावर काळाची सत्ता आहे. कारण या शरीर हे स्वभाव नाशानं बांधलेलं आहे, यावर काळाची सत्ता आहे. हे काळाचे देह तर काळाचे. मग हे शरीराला काय म्हणतो आपण? बघा आता काय म्हणतो आपण? माझं घर म्हणतोय काय मी घर म्हणतोय आपण? माझं घर म्हणतोय, कारण घरापेक्षा आपण कोणतरी वेगळा आहे म्हणून माझं घर म्हणतो. माझी बायको म्हणतो काय मी बायको म्हणतो आपण? माझी बायको म्हणतो. माझी बायको म्हणतो का? कारण तिच्यापेक्षा मी कोणतरी वेगळा आहे. माझं शेत म्हणतो कारण शेतापेक्षा मी कोणतरी वेगळा आहे. तसं या देहाला काय म्हणतो? माझा देह. कारण या देहाला जाणणारा या देहापेक्षा मी कोणतरी वेगळा आहे. जसा घटाला जाणणारा घटद्रष्टा हा घटाहून कोणतरी वेगळा असावा लागतो, तसा या देहाला जाणणारा देहाचा द्रष्टा हा मी कोणतरी वेगळा आहे. मी कोण आहे मग? सच्चिदानंद ब्रह्म. ही माझी खरी ओळख आहे. मी वासुदेव तत्वता कळो येईल विचारिता. या विचारानं काय कळेल? मी वासुदेव आहे, सच्चिदानंद स्वरूप, ही माझी खरी ओळख आहे. मनोबुद्धी अहंकार चित्तानि नाहं न च श्रोत्र जीवा न च घ्राण नेत्रं न च व्योम भूमिर्न तेजो न वायु चिदानंद रूपं shivaoham shivaoham. मी मन नाही, बुद्धी नाही, चित्त नाही, अहंकार नाही, पंचप्राण नाही, पंचकोश नाही, स्थूल सूक्ष्म कारण ही तीन शरीर नाही, स्वप्न जागृती सुषुप्ती या अवस्था नाही. मी या सगळ्यांच्याहून वेगळा कोण आहे? चिदानंद रूप शिव. shivaoham shivaoham, शिवस्वरूप ही माझी खरी ओळख आहे. असं ज्यावेळी देहाचा निरास होतो त्यावेळी काय होतं? देह विचारिता निरसले, प्रपंच सहजे सांडवले, प्रपंच सहज टाकून दिला जातो. असं.